पुसद शहरासह तालुक्यात दिवसेंदिवस अपघाताच्या घटनेत लक्षणीय वाढ होत आहे. एक दर दिवसाच्या अंतरानं कुठं ना कुठं अपघात झाल्याची घटना घडते. कुठे ना कुठे अपघाताच्या घटना थांबवणं अतिशय गरजेचं आहे. 2 दिवसा अगोदर काटखेडा कासोळा या घटनेला 48 तास उलटले सुद्धा नाहीत तर दुचाकीच्या भवानी टेकडीजवळ एका अपघातात घटनेत हिवाळी तो येथील दुचाकी स्वाराचा जागेवर दुर्दैवी दिनांक 6 फेब्रुवारी 2025 रोजी पहाटे 9 वाजताच्या सुमारास घटना घडली असून त्यामध्ये जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. सविस्तर बातमी अशी की आज दिनांक 6 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी अंदाजे 9 वाजताच्या सुमारास पुसद शहरापासून 4 ते 5 किलोमीटर अंतरावर असलेल्या निंबीजवळील भवानी माता मंदिर टेकडीच्या समोरील उतारात रस्त्याच्या वळणावर दुचाकी स्वाराचं नियंत्रण सुटल्यानं दुचाकी थेट रस्त्याच्या खाली गेली व दुचाकी स्वार दगडावर जाऊन आदळला. वसंतनगर पोलीस स्टेशनच्या पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीप्रमाणे हिवळणी येथील रहिवासी असलेले मनोज बळीराम आडे वयवर्ष 36 हा मुलांच्या शिक्षणामुळे पुसद इथं राहत होता. आज दिनांक 6 फेब्रुवारी 2025 रोजीच्या सकाळी अंदाजे 9 वाजताच्या सुमारास तो आपली होंडा युनिकॉर्न दुचाकी क्रमांक MH 29 CG 1770 आपल्या राहत्या घरी हिवळणी इथं जात असताना निंबी समोरील भवानी माता टेकडीच्या समोरील वळणावर मनोज बळीराम आडे यांचे त्यांच्या होंडा युनिकॉर्न गाडीवरील नियंत्रण सुटलं व ती थेट दुचाकी रस्त्याच्या डाव्या बाजूला उतारात जाऊन दगडावर कोसळली. या घटनेत मनोज डाके यांचं डोके दगडावर आदळल्यानं रक्ताच्या धारा वाहू लागल्या व या घटनेत हिवळणी येथील मनोज आडे वयवर्ष 36 यांचा घटनास्थळीच दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेची माहिती वसंतनगर पोलीस स्टेशन यांना मिळताच वसंतनगर पोलीस स्टेशनचे police head constable Vishnu Nalamwar व पोलीस हेड कॉन्स्टेबल ठाकूर यांनी तात्काळ घटनास्थळ गाठून पंचनामा केला. मृतदेह शासकीय उपजिल्हा रुग्णालय पुसद इथं शवविच्छेदनासाठी पाठवलाय. जर सार्वजनिक बांधकाम विभाग पुसद यांच्यामार्फत रस्त्याच्या कडेला सुरक्षित भिंत किंवा कठडे लावले असते तर एवढा हा भीषण अपघात झाला नसता, हे सुद्धा तेवढंच सत्य आहे. घटनेचा उर्वरित तपास वसंतनगर पोलीस स्टेशनच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.